नमस्कार आज आपण मुंबई स्पेशल वडापाव वडा कसा बनवायचा batata vada ती रेसिपी बघूया. हा batata vada recipe मी बनवलेली नाही माझ्या जाऊबाईंनी बनवलेली आहे. चला तर मग त्यांनी ही रेसिपी कशी बनवली ती पाहूया.
नमस्कार.
आज मी बटाटा वडे बनवत आहे.
आज मी तुम्हाला बटाटा वडे
आज मी बटाटे वडे बनवते.
आज मी नाही आहे माझी जाऊबाई आहे. हा आधी तुम्ही फक्त साहित्य बघा म्हणजे मी त्यांना दाखवते.
बटाटा वड्याची
राई हळद मिरची अद्रक आलं कडीपत्ता लसूण बेसन बटाटी तीन किलो बटाटी उकडून घेतलेली आहे.
हां. हा हा आलं आलं किती? किती आहे ते? हां. हां. आणि बटाटा हे उकडून घे उकडून घेत घेतलेली आहे. मिरची किती आहे?
मिरची आहेत पाव किलो.
हां आलं किती आहे?
आलं आहे 100gm लसूण आहे पन्नास ग्रॅम कडीपत्ता आपला याच्याप्रमाणे अंदाजे.
हां. हां. अंदाज आणि कोथिंबीर थोडी लागेल.
कोथिंबीर लागेल.
आणि बेसन.
आणि थोडा खायचा सोडा.
बेसन एक किलो बेसन तीन किलो बटाट्याला.
हां. आणि खायचा सोडा?
खायचा सोडा आपल्या ह्याच्याप्रमाणे टाकायचा.
हा थोडा थोडा टाकायचा.
थोडा थोडा टाकायचा.
थोडं तुम्हाला हवं असेल तर.
म्हणजे तरीसुद्धा दोन चमचे जाईल ना?
नाही एक चमचा जाईल एक चमचा जाईल.
एक चमचा जाईल. हां. तर अशा प्रकारे हे साहित्य झालं.
हे साहित्य झालं.
आता बटाटे उकडून घ्यायचे आहेत. बटाटे उकडून घेत हा उकडून घेतलेले आहेत.
उकडलेली आहेत बटाटी उकडून घेतलेली आहेत बटाटी.
आता फक्त हा मसाला बोला हे वाटण हे आपण आणि याचं
हे वाटण करून घेतलं मिरची आलं लसूण आणि याच्यामध्ये एक चमचा हळद घातली आहे.
हा बस ठेवा इथे.
हा कडीपत्ता आहे तो मी अगोदर क राई फोडणीवर टाकणार त्याच्यावर मग कडीपत्ता टाकणार मग त्याच्यावर वाटण तेल गरम करत ठेवलेलं आहे दोन चमचे.
हा टाकताना सांगा. तेल गरम करत ठेवले. दोन चमचे.
त्याच्यामध्ये आता मी एक चमचा मोहरी टाकते मोठा एक चमचा राई.
राई टाक. तेल गरम झालं हो ना?
ते तेल गरम झालं की मग टाकायचं राई.
आता त्यामध्ये
आता मी कडीपत्ता घालते मोहरीवरती राईवर.
आणि हे वाटण पण घालून घेतात ना आता?
याच्यावर आता मी वाटण पण घालून घेते मिरची आलं आणि मी लसूण हे वाटण त्याच्यावर घालते आणि फोडणी तयार झाली ही.
आणि ही फोडणी तयार झाली
आता परतून छान घेते. मग हे आपलं वड्याचं वाटण झालं.
आणि मग हे वड्यावर झालं ना?
झालं.
हा बोला.
हे वाटण आपलं अशा पद्धतीने तयार झालं आणि तीन किलो बटाटे उकडून घेतल्यात. आपल्याला जसं प्रमाण म्हणजे बटाटी एकदाच भाजी नसती बनवायची तर आपण थोडीशी बटाटी फोडून त्याच्यामध्ये थोडंसं वाटण घालून आपल्याला पाहिजे तसं भाजी बनवू शकतात.
आणि हे वाटण किती दिवस फ्रीजमध्ये राहू शकतं?
हे आठ दिवससुद्धा वाटण फ्रीजमध्ये राहू शकते. आणि आपल्याला पाहिजे तसं बटाट्यामध्ये आपण घालू शकतो. त्या चार बटाटी आपण फोडून घेतली सोलून त्याच्यामध्ये थोडंसं पाहिजे तसं वाटण घालून आपण भाजी बनवू शकतो. भाजी एकदाच फोडणीवर नाही टाकायची. कारण की ती खराब होते एकदाच फोडणीवर घातली तर. हे आपल्या हे मी आता एक चमचा मीठ घालते ह्याच्यात. छोटा चमचा हा.
बस होईल तेवढं?
लागलं तर टाकता येईल पण त्यांना सांगायचं छोटा चमचा. आता हे वाटण तयार करून घेतलेलं ते घालते ते आपल्याला पाहिजे त्याप्रमाणे घालायचं. मिरच्या कधी तिखट असतात कमी कमी तिखट असतात.
म्हणजे तुम्ही हे वाटण पूर्ण नाही घातलं. म्हणजे आता हे वाटण ठेवून देणार.
नाही.
म्हणजे हे तीन किलोच्या हिशोबाने आहे.
हां. ते आहे ते थोडंसं ठेवलं आहे.
तर वाट वाटण ठेवलं म्हणजे ह्याच्यात अजून एक किलो बटाटा जाईल. म्हणजे जवळजवळ चार किलो ह्या अंदाजाने जाईल.
हां. आता मी कोथिंबीर घालते.
आणि मीठ हे तुमच्या चवीनुसार घाला.
चवीनुसार घालायचं.
हं.
झालं आहे आपलं तयार.
आता हे वड्याचं भाजी तयार झाली बटाटा वड्याची.
वड्याचं भाजी तयार झाली. अशा प्रकारे मी हे गोळे बनवून घेतले आहेत. आता ते मी प्रेस करणार असे.
हं.
आणि मग बेसनमध्ये मीठ मीठ आणि खायचा सोडा टाकणार आणि मग ते वडे तळून घेणार.
बेसन आता हे सगळे बनवून घेणार.
हे आता सगळे बनवून घेणार.
जवळजवळ तीन किलोचे नव्वद वडे होतात.
याचा प्रेस करून घेतले. आता मी आता बेसन भिजवून घेते. त्याच्यामध्ये खायचा सोडा टाकते थोडासा. आणि थोडंसं मीठ टाकते. इतकं मीठ घालते या बेसनमध्ये. आता हे बेसन मी भिजवणार. खायचा सोडा टाकले आहे आणि आता हे चांगलं पाणी टाकून मळून घेते आणि मग वडे तयार करते. तेल गरम करत ठेवलेलं आहे.
ते दाखवू आपण आता. बघा कसं कसं बनवायचं बेसनचं पीठ बघा.
हे बेसनचं पीठ मीठ आणि खायचा सोडा टाकायचा बस.
कसं बन फक्त ह्यामध्ये काहीच नाही टाकायचं फक्त मीठ आणि सोडा ना.
आणि एवढ्या या पद्धतीने असं जाड ठेवायचं.
इतकं जाड इतकं जाड.
एकदम पातळ पण नाही एकदम जाड पण नाही. खूप जाड ठेवलं तर वडे मग नुसतं बेसनच लागते आपल्याला. हे असं ठेवलं की वडा छान लागतो. हे झालं आपलं तयार. मी आता वडे तळून घेत आहे हां.
वडे तळून. आणि मन मीडियम मध्यम आचेवर करायचेत ना?
हां. नाही फुल ठेवायचे.
फुल ठेवायचे.
हां फुल ठेवायचे. बोलू?
हं.
आता मी वडे पलटी करत आहे.
आता दोन तीन वेळा पलटी करायचे ना?
दो दोन वेळा पलटी करायचे ब दोन नाही वाटले तर तीन वेळा करायचे की झालेले नाही असं वाटलं आपल्याला.
थोडेसे लालसर झाले की काढून घ्यायचे.
हां काढून घ्यायचे. वडे हे छान तळून झालेले आहेत. खरपूस तळून झालेले आहेत मस्त. ते आता मी कढईमधून बाहेर काढत आहे.
प्लेटमध्ये काढून घेत आहेत.
प्लेटमध्ये काढून घेत आहे.
अशा प्रकारे आता मी सगळे फ्राय करून घेत आहेत.
हे अशा प्रकारे हे सगळे वडे फ्राय करून घेणार आहे.
मी आता बंद
असे छान खरपूस झालेले हे वडे खरपूस तळून झालेले आहेत तयार आहेत. आपण आता पावासकट खाऊ शकतो.
हे पावासोबत? पावासोबत.
पावासोबत खाऊ शकतो.
किंवा असेही खाऊ शकतो.
किंवा चटणी बनवली गोड तरी पण चालते ह्याच्यावर छान लागतात.
मग तुम्हाला कसा वाटला हा बटाटा वडा मुंबई स्पेशल? जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला नक्की सबस्क्राईब लाईक शेअर आणि बेल आयकन वाजवायला विसरू नका. आणि असेच माझे नवनवीन व्हिडिओ येत राहतील ते पाहायलाही विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. स्वस्त खा मस्त रहा.